तुमचं सगळ्यांचंच बरोबर आहे. पण म्हणलं आता आपण गंमत करायची म्हणलं, ही बारक्या पोरला विचारूया आपण. आता हे सगळ्यांनाच माहित आहे, पण त्या लहान मुलाला म्हणलं, ही सगळीच पोरं केस म्हणतात. बघा, त्या पोराला कन्फ्युज केलं, म्हणजे गोंधळून टाकलं मी. म्हणलं ही सगळी बसलीत पोरं, म्हणलं ही सगळी पोरं म्हणते त्याला केस. आता तूच सांग म्हणलं, हे सगळ्यांना काय येतंय? आपलं मजान म्हणलं, त्यांना काय येतंय, मातीचं कॅन असं म्हणलं. ते लहान पोरग जरा एकटे होतं, याला त्या डोक्यात आलं. आता मला एवढ्या येत नाही, आपण सांगायचं म्हणजे ते थोडस पुढे गेलं. त्यानं काय सांगितलं असेल? बाई म्हणते जेपऱ्या.
गोष्ट करायचं.
बघा, आता उत्तर इतकं सोपं आहे, इतकं सोपं आहे, तुम्हालाही आठवलं नाही. आपण इथं सगळेजण बसलोय, पण त्या लहान मुलाला ते कळलं ते आपल्याला कळलं नाही. ती पोरग म्हणलं, सर ह्याला केस म्हणत नाही. आता मी पण टेन्शन मध्ये आलो. बघा, एक तर वाक्य त्याचं कंप्लीट झालं, ते काय म्हणला, आणि आपण तर सगळे म्हणतोय केस, तर दुसरं म्हणते केसावर फुगत. म्हणजे पोरं इतके गमती जमती करतात आणि त्यानं उत्तर शेवटी दिलंच. ते म्हणला, सर ह्याला केस म्हणत नाही, याला म्हणते टकूच. आता पुढं बघा गंमत काय झाली. आता त्याला मी परत एक प्रश्न विचारला, म्हणलं टकूच कसं काय म्हणला सांग. त्याला काय म्हणलं मी? बघा आता त्या लहान मुलाला मी म्हणलं टकूच कसं काय म्हणला सांग. त्या मुलानं उत्तर काय दिलं सर? म्हणला मी लहान असताना सर आमच्या, म्हणला ती सगळं बघा बारीक सारीक पोरं कसे निरीक्षण करतात आणि कसे बोलतात. म्हणला सर मी लहान असताना माझ्या आईनं म्हणला मला टकूच घातलं होतं म्हणून मी टकूच म्हणतो. म्हणजे अशी पोरं असतात. आणि त्यानं काय वेगळं घेतलं का, जी शब्द ती सांगितलं आहे ना, म्हणजे ह्याच्यामध्ये किती ताकद असते.